मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणांतर्गत चिपळूणमधील बहादूर शेख नाका येथील उड्डाणपुलासंदर्भातील दुर्घटनेचे सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाही. शुक्रवारी सायंकाळी याच उड्डाणपुलाच्या एका पिलरचं पाडकाम सुरू होतं. त्याचवेळी पुन्हा एकदा मोठी दुर्घटना घडली, ज्यात 3 कामगार गंभीररित्या जखमी झाले. या दुर्घटनेचा एक अतिशय भीतीदायक दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या दुर्घटनेनंतरचा एक धक्कादायक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. त्यात दिसतंय की पुलाचा पिलर कोसळल्यानंतर एका जखमी कामगाराला उचलून रुग्णालयात नेलं जात आहे. तसंच दुसरीकडे कोसळलेल्या पुलाच्या खांबातील सळ्यांमध्ये अडकलेल्या एका कामगाराची क्रेनच्या मदतीनं सुटका केली जाते. यामुळे पुन्हा एकदा हे काम सुरू असताना कामगारांच्या आणि लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या महामार्गाच्या चौपदरीकरणातील चिपळूण टप्प्यात बहादूर शेख नाका ते प्रांत कार्यालयापर्यंत हा उड्डाणपूल बांधण्यात येतोय. साधारणपणे या पुलाची लांबी 1840 मीटर तर रुंदी 45 मीटर इतकी असून हा पूल कोकणातील महामार्गात सर्वाधिक लांबीचा ठरला होता. मात्र या पुलाचं काम सुरू झाल्यापासून गेल्या वर्षभरापासून दुर्घटनांची मालिकाच सुरू झाली आहे. वर्षाच्या आतच पुन्हा याच ठिकाणी ही दुसरी दुर्घटना घडली आहे. यात गंभीर बाब म्हणजे कोणताही सेफ्टी बेल्ट किंवा सुरक्षा न घेता कामगारांकडून या पुलाचं काम सुरू होतं. या पुलासाठी एकूण 46 खांब उभारण्यात आले आहेत. पावसाळ्यातही त्याचं काम सुरू आहे. पण 16 ऑक्टोबर 2023 रोजी या पुलाचा बहादूर शेख नाका इथं काही भाग कोसळला होता. यावेळी तपास आणि चौकशी अंती पुलाच्या रचनेत काही बदल करण्याचे ठरवण्यात आलं. त्यानुसार तडकाफडकीचं काम सुरू होतं. यावेळी शुक्रवारी पुलाच्या एका खांबाची कापलेली बाजू क्रेनच्या साहाय्यानं खाली उतरवण्याचं काम सुरू होतं. मात्र क्रेनचे खांबाला अडवलेले हुक अचानक निसटले आणि खांब खाली कोसळला. यावेळी पुलाच्या पिलरवर उभे असलेले 2 कामगारही खाली कोसळले, तर तिसरा कामगार सळ्यांमध्ये अडकून राहिला. या दुर्घटनेत तिन्ही कामगार गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या दुर्घटनेमुळे या सगळ्या घटनेची चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.